आपण पाहताय ABP MAJHA आणि यानंतर आपण घेणार आहोत राज्यभरातल्या बातम्यांचा वेगवान आढावा. बातमी पावसाची आहे. मुंबईमध्ये दुपारनंतर पावसानं जोरदार हजेरी लावली. मुंबईतल्या अंधेरी आणि घाटकोपर परिसरात जोरदार पाऊस पडला. पावसामुळे रस्त्यावर बऱ्याच ठिकाणी पाणी साचलं होतं. त्यामुळे साचलेल्या पाण्यातनं मुंबईकरांना वाट काढताना चांगलीच कसरत करावी लागली. त्यातच वाहतूक कोंडी झाल्यामुळे मुंबईकरांना आणखीनच मनस्ताप सहन करावा लागला. धुळे जिल्ह्यात पावसानं कहर केलाय. मुसळधार पावसाचा साक्री तालुक्याला सर्वाधिक फटका बसलाय. साक्री तालुक्यातील 500 हेक्टर क्षेत्रावरच्या पिकांचं नुकसान झालंय. कापूस, बाजरी, भुईमूग, मका आणि कांद्यासह फळबागांचंही मोठं नुकसान झालंय. 163 जनावरं दगावली आहेत तर 72 घरांची पडझड झाली आहे. तापी नदीच्या काठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिला गेलाय. तिकडे सांगली जिल्ह्यातील अवैध सावकारी काही केल्या थांबताना दिसत नाहीये. शहरातल्या सतीश चौधरी या बांधकाम व्यावसायिकाला त्याच्याच घरात कोंडून सावकारानं त्याच्याकडनं जबरदस्तीनं 6 कोरे चेक लिहून घेतल्याची घटना समोर येते आहे. चौधरी यांनी 4 वर्षांपूर्वी या सावकाराकडनं 21 लाखांचं कर्ज घेतलं होतं आणि त्या बदल्यात 21,88,000 रुपयांची परतफेडही केली. मात्र त्याशिवाय चौधरींचे 2 दुकान गाळे नावावरती करावेत अशी धमकी या सावकारानं दिली आणि त्यासाठी चौधरी यांना कोंडून ठेवण्यात आलं. या प्रकरणी पोलिसांनी विनापरवाना सावकारी करणाऱ्या 2 महिलांसह चौघांवर गुन्हा दाखल केला.
सारडा कुटुंबियांनी त्यांच्याकडून जबरदस्ती चेक नोट करून घेतलेले आहेत. त्या अनुषंगाने तक्रार दाखल झालेली गुन्ह्याचा तपास सुरू आहे. सारडा आणि प्रधान या कुटुंबियांच्यावर IPC 384, 342 आणि सावकारी अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे.
पुण्यामध्ये रेशनिंगचा काळाबाजार करणाऱ्या माफियाची एका वर्षासाठी अमरावती कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. अत्यावश्यक वस्तूंचा कायदा 1955च्या तरतुदीनुसार केलेली राज्यातली पहिलीच कारवाई ठरली आहे. गोकुळ साबळे असं या रेशनिंग माफियाचं नाव आहे. त्याच्याविरोधात विविध पोलीस स्थानकात एकूण 4 गुन्हे दाखल करण्यात आले होते. स्वतःची संघटित टोळी तयार करून साबळेनं अनेक रेशनिंग दुकानदारांना लुटलेलं होतं. त्याच्याकडनं 16,750 किलो तांदूळ आणि 9,800 किलो गहू असा 15 लाखांचा माल जप्त करण्यात आलाय. डेंग्यू आणि चिकनगुनियाच्या साथीनं पुणेकर बेजार झालेत. गेल्या 9 महिन्यात डेंग्यूचे 2000 तर चिकनगुनियाचे 750 रुग्ण आढळून आलेत. रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढतच असल्यामुळे पुण्यातली रुग्णालयं डेंग्यू आणि चिकनगुनियाच्या रुग्णांनीच भरून गेलेली आहेत. पालिकेकडनं उपाययोजना सुरू असून सुद्धा टेरेस आणि घरामध्ये किंवा घराबाहेर डेंग्यूचे डास आढळल्याप्रकरणी 3.5 लाखांचा दंड आतापर्यंत वसूल करण्यात आलाय. दरम्यान तापानं सर्दी, खोकला, अंगदुखी, सांधेदुखी यांच्यासोबतच रुग्णाच्या हृदय, यकृत आणि मेंदू यासारख्या अवयवांवरती सुद्धा परिणाम होत असल्यामुळे लोकांमध्ये आजारांची दहशत पसरली आहे.
पिंपरीमधल्या डॉक्टर DY Patil महाविद्यालयातील ॲलोपॅथी विभागाच्या नूतनीकरणाला पालिकेनं स्थगिती दिली आहे. पालिकेकडे विद्यापीठाची कोट्यवधींची थकबाकी असून ती आधी भरा, मगच ना हरकत प्रमाणपत्र मिळेल असं पालिकेनं सांगितलंय. शहरात डॉक्टर DY Patil प्रतिष्ठानचा पसारा वाढू लागलेला आहे, मात्र त्याबदल्यात पालिकेचा कर भरण्यास संस्थेकडनं चालढकल होतीये. पालिकेच्या कडक भूमिकेनंतर संस्थेनं विविध मिळकतींची 2 कोटींची थकबाकी भरली आहे, मात्र अजूनही 14 कोटींच्या थकबाकीचं प्रकरण न्यायालयात प्रलंबित असून ती वसूल करण्याचे पालिकेचे प्रयत्न आहेत आणि त्यासाठी ॲलोपॅथी विभागाच्या नूतनीकरणाला स्थगिती देण्यात आली आहे. नवी मुंबईचे पालिका आयुक्त आणि महापौर पुन्हा एकदा आमने सामने आले. जोपर्यंत महापौरांच्या आदेशाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत पालिका कार्यालयात पाऊल न ठेवण्याचा निर्णय महापौर सुधाकर सोनवणेंनी घेतलाय. आयुक्त तुकाराम मुंढे रुजू झाल्यापासून पालिकेतील सर्व सूत्र त्यांनी हाती घेतली आहेत. ऐरोलीतील आंबेडकर भवनाचा किंवा जलमापन यंत्र बसवण्याच्या बाबतीत महापौरांनी जे आदेश दिले त्या आदेशांना आयुक्तांनी केराची टोपली दाखवली. त्यामुळे उद्विग्न झालेल्या महापौरांनी पालिका कार्यालयात पाऊल न टाकण्याचा निर्णय घेतलाय. भाजपचे आमदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या अटकेची मागणी करत अमरावती जिल्ह्यातले तब्बल 15,000 महसूल कर्मचारी संपावर गेलेत. लेखणी बंद आंदोलन पुकारण्यापूर्वी या कर्मचाऱ्यांनी विभागीय आयुक्त कार्यालयावरती ठिय्या आंदोलन केलं. आमदार बोंडे शहरात असूनही पोलीस त्यांना अटक का करत नाहीयेत असा सवाल आंदोलकांनी उपस्थित केला. शुक्रवारी आमदार बोंडे यांनी नायब तहसीलदार नंदकिशोर काळे यांना शिवीगाळ आणि मारहाण केली. याचा निषेध करत अमरावतीच्या महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शनिवारपासूनच काम बंद आंदोलन पुकारलंय. तिकडे रत्नागिरीतल्या जैतापूर अणुप्रकल्पाला शिवसेनेचा विरोध कायम असला तरी स्थानिकांचा सेनेला मिळणारा पाठिंबा काहीसा कमी झालेला पाहायला मिळतोय. जैतापूर प्रकल्प क्षेत्रामध्ये जनहक्क समिती आणि शिवसेना यांच्या वतीनं 2 दिवस धरणं आणि उपोषण आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये खासदार विनायक राऊत यांच्यासह शिवसेनेचे नेते आणि पदाधिकारी यांची उपस्थिती होती. मात्र या प्रकल्पात ज्यांच्या जमिनी जाणार आहेत आणि जे गेली अनेक वर्ष या आंदोलनामध्ये सहभागी होतात असे शेतकरी आणि मच्छीमार या आंदोलनापासून लांब राहिलेलेच पाहायला मिळाले. कल्याण डोंबिवलीच्या भाजपच्या नगरसेवकाला लाच घेताना अटक झाली आहे. गणेश भाने असं नगरसेवकाचं नाव असून ते वॉर्ड क्रमांक 44 चे नगरसेवक आहेत. 1 लाख रुपयांची लाच घेताना ठाण्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ही कारवाई केली आहे. नगरसेवक भाने यांनी बांधकाम प्रकरणी ही लाच मागितल्याचं कळतंय. ज्या अभिनेत्याला बॉलिवूडमधला संस्कारी बाप म्हटलं जातं त्याच आलोकनाथ यांच्या मुलावर मात्र संस्कार कमी झाल्याचं दिसतंय. कारण मद्यपान करून गाडी चालवून धिंगाणा घातल्याप्रकरणी प्रसिद्ध अभिनेते आलोकनाथ यांचा मुलगा शिवांगनाथ याच्यावर पोलिसांनी कारवाई केली आहे. पण कारवाईनंतरही शिवांगनं पोलीस ठाण्यात धिंगाणा घातल्याचं पुढे आलंय. काल रात्री शिवांग आपल्या मैत्रिणीचा बर्थडे आटपून घरी परतत होता आणि त्याचवेळी खार पोलिसांनी त्याची गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांच्या बॅरिकेटिंगला चकवून शिवांगनं गाडी वेगात पळवली.
गोरक्षकांवरती खोटे आरोप करणाऱ्या वरुण कश्यपला मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. ऑफिसला पोहोचण्यास उशीर झाल्यामुळे वरुणनं खोटी पोस्ट सोशल मीडियावरती टाकली, मात्र त्याचा ढोंग पोलिसांनी उघड केलाय. लेदरची बॅग गायीच्या कातडीची असल्याच्या संशयावरनं एका गोरक्षकानं धमकी देत दमदाटी केल्याचा आरोप त्यानं केला होता. विशेष म्हणजे तशी तक्रारही त्याने पोलिसात केली होती. अखेर कसून चौकशी केल्यानंतर अंधेरीतल्या आंबोली पोलिसांनी वरुण कश्यपला अटक केली आहे. मुंबई वाहतूक पोलिसांच्या ई चलान या ड्रीम प्रोजेक्टला अखेरीस सुरुवात झाली. या प्रोजेक्टमुळे पोलिसांवरचा कामाचा ताण खूपच हलका होणार आहे. शहरात वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवरती सीसीटीव्ही नजर ठेवणार असून नियम मोडल्यानंतर काहीच मिनिटात चालकाला त्याच्या मोबाईलवर नियम तोडल्याची पावती मिळणार आहे. त्यामुळे आता भ्रष्टाचाराला सुद्धा आळा बसू शकेल. रिझर्व्ह बँकेनं दिवाळीची भेट देत रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेटमध्ये 0.25% कपात केली आहे. आरबीआयचे नवनिर्वाचित गव्हर्नर उर्जित पटेल यांनी आज त्यांच्या कार्यकाळातील पहिलं पतधोरण जाहीर केलं. पटेल यांनी देशभरातल्या जनतेला खुश खबर देत रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेटमध्ये 0.25% कपात केली आहे. त्यामुळे आपल्या गृहकर्जाचा हप्ता कमी होणार आहे, तसंच वाहन आणि वैयक्तिक कर्ज सुद्धा स्वस्त होईल. रिझर्व्ह बँकेकडनं देशातील इतर बँकांना होणारा वित्त पुरवठा आता 6.25% दरानं होणार आहे. आधी हा दर 6.50% इतका होता.